यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहेत नाशिकला. नाशिकला चाललो आहे आम्ही. काय करायला चाललो आहे?
पंजीकरण.
पंजीकरण नाशिकला काढायला चाललो आहे.
नाशिकला.
तर पंजीकरण काढलं नाही तर आम्हाला अंबरनाथची यात्रा होणार नाही आमची तिकडची. तर चला आपण जाऊया पुढे.
नमस्कार. चाललेले आहेत आता पंजीकरण नाशिक पंचवटी.
नमस्कार.
मी तर आपण काय करू?
सर्व लेडीज बसलेले आहेत कंटाळून जनाबाई हॉलजवळ बसची वाट बघत आहेत ते सर्व जेंट्स आणि लेडीज.
हा देते मामा, माझ्या पॅकेटात 500ची नोट आहे, सुट्टी ठेवून दे.
बघा, सर्वांची नाव आहेत 50 जणांची. बसमध्ये 50 जण चालले आहेत. आम्ही खरे म्हणजे 125 जण आहेत, पण बसमध्ये आता 50 जण चालले आहेत नाशिकला.
दुसरं तांबोरे कोण?
बसची वाट बघून बस पण आली आहे.
लागेल वीज लागेल या असं ए पडतील नडते ना याचे पडतील.
सर्वजण बसची वाट बघत होते, तर बस आली आहे.
नाना पहिला नंबर लागले.
आता काय, आता बिचारे जोडा जोडा जास्त आहेत ना, जोडो बरं
नाही, गाडी बुक केली.
नाही तर काय, आपल्या क्लिनिक
आसकून आसकून बारीक तरी होऊन.
नवरा बायको बघा या.
काय नवरा बायको?
त्याची
हा.
आम्ही पडे नरकी आता.
तू मगर जाय.
नाही, मगरी काय ना ममी बरोबर या. अरे बघ तू. अरे बना. ए त्यातलं बया. अगं पुढे तुम्ही पडतील इकडनं, इकडनं पडतील.
उमेश भाऊ. काय आदो?
राहू दे पोस्टरला.
भावेश भाऊ आमचे वर्ष
काय पंकज भाऊ?
आता वय वय मस्त वय वय आता.
बसतो मी इथे, चालेल?
आमच्या बरोबर ही सीट होता कायमची.
या ना. हो साहेब. काय काय
हे मस्त.
हा बरोबर फ्रंट. भावेश भाऊ.
मी बसू तिथे?
आता आम्ही धाब्यावर थांबले आहेत.
हे चुत्या चुत्या माणसं आहेत बघा.
पाण्याची ताण लागली यांना.
लागलेले आहेत सर्वांना.
पाणी पाणी अंकल जी मुझे पाणी.
चला आता मित्रांनो, आम्ही रात्री 1:45ला बसमध्ये बसलो होतो. आता पावणे किती किती वाजले? पावणे
5:45, 6, 6:05 झाले.
6:05 झाले. 4 तास लागले आम्हाला नाशिकला यायला. तर आम्ही आता चाललो इथे पुढे. अमितो, आपली काय तयारी झाली का बँकेची?
बँकेचीच तयारी चालू आहे आमच्या म्हणजे.
हो, बघा का.
बँकेचीच तयारी चालू आहे. नाशिकला आम्ही कालच येऊन बसलेलो तिथे. अंबरनाथ यात्रेसाठी पंजीकरण चालू होणार आहे आता 10 वाजता आणि आम्ही इथे आलेले आहेत. आमचे मेन सर्व सर्व नाशिकचे प्रदीप मामा आम्हाला घेऊन आलेले आहेत.
दादा, आपल्याला किती वेळ लागेल?
तरी 2 वाजणारच आहेत आपल्याला.
2 वाजणार.
आम्ही पहाटे 3 वाजेपासून नंबर लावलेला आहे तिथे.
इथे आता आम्ही बसलो आहे, तर नंबर लागतील इथे. आम्हाला वाटते दुपारी 2 वाजतील घरी जायला. अजून बँक उघडली नाही. माहीत ते आदूकडे आहेत. बसमध्ये झोपसुद्धा लागली नाही, पूर्ण जागरण केली आम्ही. काय तू झोप नाही लागली का रे बसमध्ये?
मी झोपलेला, तू ना झोपला.
आदू बघा बिचारा त्याच्या मामाकडली यात्रा सोडून आले नवापूरची रामनवमीची.
रामनवमी यात्रा सोडून रात्री रात्री आम्ही इकडे आलो.
रात्री रात्री आले. मित्रांनो, तिकडे बँकेजवळ बसून आम्हाला कंटाळा आला. आता आम्ही आलो नाश्ता करायला. आता आम्ही नाश्त्याची ऑर्डर दिली, मिसळ पाव.
अतुल अतुल मिसळ पप्पा आलेले आहे आम्ही.
मिसळ पाव सांगितलं तर आम्हाला कांदा आणि पाव दिला फक्त.
मास्टर किती काम आहे?
मिसळ पाव ही काही.
ठीक आहे.
जशी काय रेशनला लाईन लागलाय तसेच उभे आहेत सर्वजण. हे बघा, लेडीज लोक पण वैतागलेले आहेत पूर्ण. भाऊजी, आपण कधीपासून उभे आहेत?
सकाळी 3 वाजल्यापासून आम्ही आहे तिकडे उभे. पण 9:30 वाजता मॅडम येतात, तर मॅडम आल्यावर बघूया काय होतं ते पुढे.
अभी कितना टाइम लगेगा अपने को?
लगेगा 2 घंटा.
2 घंटा? हाँ, तो 2 घंटा धूप में कितना घंटा आएगा यार पूरा? हाँ.
क्या करेगा भाई साहब, करना पड़ता है.
जैसा क्या अपना रेसिंग के लिए कैसा लाइन लगा था, वैसा लगा है ना उधर? हाँ.
इलेक्शन का तो ठीक है, ये तो बाबा अमरनाथ का ये तो और ज़्यादा नहीं है भाई.
अंबरनाथ, बाबा अंबरनाथ जाएंगे ना?
हाँ.
बाबा अंबरनाथ जाएंगे हम लोग सब.
लाइन लगाने के अंदर.
बहुत टाइम लगेगा हम लोग के लिए जाने के लिए. आज अन्ना काम पे छुट्टी आज?
छुट्टी कर दे भाई.
अण्णा चायनीज बनवतो मस्तपैकी छान तारापूरला. इथे खूप ऊन लागत आहे म्हणून आम्ही इकडे येऊन बसले सावलीमध्ये. काय आदू, बरोबर ना आदू?
बरोबर.
क्या ना, इधर धूप लगता है ना बहुत, इधर आके बैठा है क्या? ठंडा हवा लग रहा है ना?
बोला काहीतरी काय.
Mango milkshake.
हे बोल.
अंदर ना पड्या पोहोचल्या 100 रुपये 10 पन्नास.
चालू केलं
हे काय आहे?
मँगो मँगो मस्तानी, मँगो मस्तानी.
एक कोणता ज्यूस आहे?
मँगो मस्तानी ज्यूस.
दाखवा जरा, दाखवा. हा ना, बोसे दाखवा ना.
उन्हा तानामध्ये ठीक आहे, चांगला आहे.
कसा वाटलं तुम्हाला ज्यूस? 22 अकरे, कसा वाटलं तुम्हाला ज्यूस? एक ये ना.
मस्त वाटतंय. उन्हात उभे राहून ज्यूस पियाची पडेल आमची.
असं.
थंडावा.
बोल ना.
असे मस्त जवळ व्हिडिओ काढतो.
हो थंडा बिसलेरी पाणी. जम्मू काश्मीर बँक आहे इथे, त्याच्यामध्ये आमचं पंच झालेलं आहे. पंच करून म्हणजे पंच थंब झालं त्याच्यामध्ये. आता आम्ही रिकाम झालो. आता आमच्यातले 20 जण, 20-25 जण बाकी आहेत. 40-45 जण झालेले आहेत. असंच बसलो आहे सोनं विकायला. कोणाला पाहिजे असेल तर बघा, स्वस्त भेटेल एकदम. इथे लेडीज बसली होती, ती गेली आहे कुठे माहिती नाही. त्या खुर्चीवरती आम्ही बसलो आहे विकण्यासाठी. नाशिकला जाऊन आलो आहे. संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत.
हा ब्लॉग इथेच थांबवत आहे.